सध्या विरोधक चांगलेच भडकलेले दिसत आणि याचं कारण ठरतंय ते म्हणजे लोकसभेतून आणि राज्यसभेतून खासदारांचं होत असलेलं निलंबन. आज पुन्हा एकदा लोकसभेत 49 खासदारांचं निलंबन केलं. कालपर्यंत 92 अशी निलंबित केलेल्या खासदारांची संख्या होती, ती आज 3 अंकी होत असताना पाहायला मिळते. अर्थात ही संख्या 141 पर्यंत आज गेली आहे. मात्र कोणत्या नियमांच्या आधारे त्यांचं निलंबन केलं गेलं? निलंबन झाल्याने खासदारांवर काही परिणाम होतो का? आणि या निलंबनाचा फायदा नेमका कोणाला आहे? चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय साधं सोपं. आज निलंबनाच्या लिस्टमध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रवादी पक्षाचे शरद पवार गटाचे नेते supriya sule आणि amol kolhe यांना निलंबित करण्यात आलं. एका दिवसात इतक्या खासदारांना संसदेत निलंबित करण्याची ही पहिलीच वेळ आहे. संसदेच्या या हिवाळी अधिवेशनात सोमवार आणि मंगळवारसह एकूण 141 खासदारांना निलंबित करण्यात आले. यापूर्वी 1989 मध्ये 63 खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. आता खासदारांचं निलंबन का करण्यात येतं जाणून घेऊयात आणि कोणत्या नियमांच्या आधारे निलंबन केलं जातं. तर नियम क्रमांक 373, 374 आणि 374 अ, तर राज्यसभेसाठी नियम 255 आणि 256 नुसार सभागृह प्रमुखांना एखाद्या खासदाराचं वर्तन अपमानजनक, सभागृहाच्या कामात अडथळा वाटत असेल तर त्या स्थितीत ते खासदारांचं निलंबनाचा प्रस्ताव आणू शकतात. त्यावेळी ते या सदस्याचं 5 दिवस किंवा संपूर्ण अधिवेशन काळासाठी निलंबन करू शकतात. यातील जो कालावधी आहे तो कमी असतो, त्याची निवड केली जाते, म्हणजे तो किती असेल हे ते ठरवतात. निलंबित करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर संसदेच्या दोन्ही सभागृहात कोणत्याही खासदाराला निलंबित करण्याचा अधिकार लोकसभेत सभापतींना तर राज्यसभेत हा अधिकार अध्यक्षांना असतो. त्यामुळे लोकसभा किंवा राज्यसभेच्या कामात अडथळा आणल्यास ते कारवाईचे आदेश देऊ शकतात. आता यामुळे खासदारांचं काही नुकसान होतं का? तर निलंबन केलेल्यांसाठी काही अटी असतात. त्या अशा की निलंबित सदस्य संसदेत प्रवेश करू शकत नाही किंवा समित्यांच्या बैठकांना उपस्थित राहू शकत नाही. ते सदस्य चर्चा किंवा सादरीकरणासाठी नोटीस देण्यास पात्र नसतात. त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा अधिकार ते गमावून बसतात. आता हे जे निलंबन असतं ते काही कालावधीसाठी असतं, अर्थात अधिवेशन संपूपर्यंत किंवा 1 दिवसांसाठी, 5 दिवसांसाठी असं असतं. त्यामुळे ते मागे घेतल्यानंतर ते सदस्य पुन्हा एकदा संसदेत जाऊ शकतात. त्यामुळे यामध्ये त्या नेत्यांचं आणि विरोधी पक्षाचं थोडंफार नुकसान होत असतं. तर अशा परिस्थितीचा फायदा सरकारला देखील चांगलाच होतो. सरकारला जी काही विधेयक मंजूर करायची असतात ती मंजूर होतात, यावर चर्चाच होताना दिसत नाही. आणि विधेयक हा संसदेचा आत्मा आहे आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय सरकारचं हे काम होतं आणि त्यामुळेच याचा फायदा सरकारला होतो असं जाणकार सांगतात.
त्यामुळे आता यावरून राजकारण किती वाढेल, काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण संसदेत संवाद वाढला आणि दोन्ही बाजूंनी एकमेकांचं म्हणणं ऐकून घेतल्यास निलंबनाची गरजच भासणार नाही असं देखील जाणकार सांगतात. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच गोष्टी साध्या सोप्या शब्दात समजून घेण्यासाठी TOD मराठीला लगेच सबस्क्राईब करा.
Democracy TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.